कधीच नाही चुकणार तुमचे favourite T V shows Zee five सोबत, तेही एकदम free.
Thank you.
हं?
Falguni बरी झाली ही आपल्या घरासाठी किती चांगली गोष्ट आहे ना. I am really happy for Tejas and Falguni.
मी पण. हे सगळं फक्त आणि फक्त देवी आईमुळे शक्य झालंय. देवी आईने आपल्या ईशाला दिव्य शक्ती देऊन जन्माला घातलंय, त्यामुळेच फाल्गुनीताई बऱ्या होऊ शकल्या.
पण नेत्रा, आता आपल्या घरातले सगळे प्रॉब्लेम हळूहळू संपतायत. तेजस आणि फाल्गुनीचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला आहे. केदार काका, केतकी काकू हॅपी आहेत. बाबांनी परत ऑफिस जॉईन केलं आहे. मैथिली मावशी त्यांच्याबरोबर ऑफिसला येतात आणि I am sure Netra, त्या शतग्रीवचा सुद्धा लवकरात लवकर निकाल लागेल.
सगळं आपण ठरवलं तसंच होऊ दे, हीच देवी आईकडे प्रार्थना आहे.
नेत्रा, पण मला एक गोष्ट कळत नाहीये. इंद्राणी आत्यांनी फाल्गुनीला रूममध्ये नेऊन असं काय सांगितलं ज्यामुळे फाल्गुनीचं मत असं लगेच बदललं?
तुम्ही बघितलं ना, फाल्गुनीताईंनी बाहेर आल्यानंतर सगळ्यात आधी ईशा आणि रीमाला मिठी मारली. इंद्राणी आत्यांनी हेच सांगितलं की फाल्गुनीताई ईशामुळे बऱ्या झाल्यात. आणि ब- इंद्राणी आत्यांनी फाल्गुनीताईंना आणखीन एक गोष्ट सांगितली,
काय?
त्याबद्दल तुम्हाला काहीच माहीत नाहीये, पण मी तुम्हाला सगळं सांगणार आहे आता.
बोल.
एक मिनिट.
लाचार, किती लाचार असावं एखाद्या माणसाने. मला असा सहजासहजी तुला सोडवायचं नाहीये. तुझे हाल हाल करायचे, तडपवून तडपवून मारायचंय तुला. आधी तुझ्या लाडक्या सुनेला, त्या नेत्राला आणि मैथिलीला संपवणार आणि त्यानंतर मग तुझी मुलं, तो अद्वैत, तेजस आणि तन्मय, त्यांना उद्ध्वस्त करणार. एकदा त्यांना उद्ध्वस्त केलं ना की मग तुझी सगळी प्रॉपर्टी, बँक बॅलन्स सगळं माझं होणार. सगळ्यांना उद्ध्वस्त करणार मी.
मी आणि बाबा कधीपासून सगळ्यांना हेच सांगण्याचा प्रयत्न करतोय.
केदार काका दिसतात तसे नाही आहेत. त्यांचं खरं रूप खूप वेगळं आहे आणि सध्या घरात जे काही वाद सुरू आहेत ना ते सगळे त्यांच्यामुळे सुरू आहेत. आम्हाला हे सिद्ध करायचं होतं पण आमच्याकडे कुठलाच पुरावा नव्हता. पण मग त्या दिवशी बाबा जेव्हा घरी परत येत होते तेव्हा केदार काकांनी जे काही केलं ते त्यांनी स्वतः बोलून दाखवलं.
केदार काका असं कसं वागू शकतो नेत्रा? तो आला तेव्हा आपल्या सगळ्यांना किती आनंद झाला होता. अनबिलिव्हेबल आहे सगळं.
मी आणि बाबांनी सगळ्यांना खूप सांगण्याचा प्रयत्न केला पण दरवेळेला केदार काकांनी काहीतरी खोटं नाटक केलं. खूप खूप खोटं बोलले ते आणि अनेकदा केतकी काकूंच्या भावनांचा आधार घेतला. त्यामुळे मग आम्हाला शांत राहावं लागलं. हे सगळं ऐकून त्रास होतोय ना तुम्हाला? आता तुम्हीच विचार करा, हे सगळं जेव्हा केतकी काकूंना कळेल तेव्हा त्यांना किती त्रास होईल. म्हणून आम्ही सगळं शांतपणे सहन करतोय.
नेत्रा, पण आता करायचं काय?
सावध राहायचं, कारण त्या व्यतिरिक्त आपल्या हातात काहीच नाहीये. शतग्रीवने जसे आपल्या रीमाचे कान भरलेत ना, तसंच केदार काकांनी सुद्धा तिच्या मनात नको नको त्या गोष्टी भरल्यात. त्यामुळे आपल्याला आपल्या रीमाची खूप जास्त काळजी घ्यावी लागेल, खूप जास्त सावध राहावं लागेल. आणि आता त्याहीपेक्षा मोठं संकट आहे आपल्यासमोर, ते म्हणजे शतग्रीव. आपल्याला शतग्रीवशी लढायचंय आणि जर शतग्रीवशी लढायचं असेल तर संपूर्ण कुटुंबाने एकत्र असणं खूप गरजेचं आहे. विरोचकाचा वध जरी मी केला असला तरी तेव्हा संपूर्ण कुटुंब माझ्या मागे उभं होतं आणि म्हणून मी विरोचकाशी लढू शकले. आता जर का आपल्याला शतग्रीवचा सामना करायचा असेल ना तर संपूर्ण कुटुंबाने, संपूर्ण घराने एकत्र येणं गरजेचं आहे. तरच आपण त्याच्याशी लढू शकतो. काहीही करून आपल्या घरातले वाद मिटवायलाच हवेत.
आपण लढायचं नेत्रा, आणि जिंकायचं सुद्धा.
काय रे, का बोलावून घेतलंस? काही काम होतं का?
नाही, माझा वेळ जात नव्हता ना, तर म्हटलं तुला इकडे बोलवून घेऊया आणि तुझ्याबरोबर फुगडी घालूया.
काय?
मैथिलीला कधी संपवणार आहेस?
हा, प्रयत्न सुरू आहेत.
मला तुझे प्रयत्न नको आहेत. उद्याच्या उद्या मैथिलीला संपवायचं.
उद्याच्या उद्या? उद्याच्या उद्या कसं मारणार? तुला काय सगळं एवढं सोपं वाटतंय?
ते मला काय माहिती नाही. मला मैथिली जिवंत नकोय.
मी तुला सांगितलं माझे प्रयत्न सुरू आहेत. मैथिलीने घराबाहेर पडायला सुरुवात केली आहे, ऑफिसलाही यायला सुरुवात केली आहे, पण तिच्या बरोबर सतत ती इंद्राणी असते, ऑफिसचे बाकीचे लोक असतात.
दोन दिवस, दोन दिवसात मैथिलीला संपव, नाहीतर
नाहीतर नाहीतर काय रे? मी साधा माणूस आहे म्हणून सतत धमक्या देऊन मला घाबरवतोयस काय?
हे बघ केदार, मी सांगतोय तेवढं कर.
मीही तुला सांगितलंय, मी प्रयत्न करतोय. आणि माझ्याशी नीट बोलायचा विसरू नको. तुझ्या त्या बहिणीला रुपालीला पैसे चारून राजाध्यक्षांच्या घरात मी घेऊन आलो होतो. शेखरच्या आयुष्यात मी घेऊन आलोय तिला, तेव्हा माझ्याशी नीट बोलायचं.
मी सांगतो तसं केलं नाहीस ना तर तुझ्या डोक्याची शंभर शकलं करीन, लक्षात ठेव.
अहो, आता कोण आलं असेल?
मी बघतो, थांब.
ताई?
Zee five app download करा आणि पहा सर्व एपिसोड्स एकदम फ्री.